Pandharpur पीपल्समध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंढरपुरातील कर्नल भोसले चौक तरुण मंडळा मंडळाच्या वतीने विविध स्पर्धेचे आयोजन करण्या केले होते. आपण मंडळाचे अध्यक्ष व स्पर्धकाशी बोलूया.
अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे.
नमस्ते, मी अ, आदर अ, मी कवठेकर प्रशालेत शिकते. मा माझं नाव हफिजा आहे. अ, मी सहावीमध्ये शिकते. मी आज अ, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असल्यामुळे इथे एक चित्रकलेची स्पर्धा होती. तिथे मी पार्टिसिपेट केलं होतं आणि तिथे मला बक्षीस मिळालं. ते मला खूप छान वाटलं.
नाव आयत मुजावर. मला बक्षीस मिळालं, म- मला छान वाटलं.
मंदिर. मी इयत्ता दुसरीत आहे. मला रंगभव रंगभवन स्पर्धा खूप आवडली. माझा नंबर दुसरा आलेला आहे.
माझे नाव श्री एस दीपक बनसोडे आहे. मी आता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव नवनीत प्राथमिक विद्यालय आहे विद्यालय आहे. मा आमच्या शाळेत या स्पर्धेच्या बारे हे या स्पर्धेच्यासाठी सांगितले होते. मी प पाच चौथीपासून या स्पर्धेला येत येतो जिजामाता उद्यानमध्ये. चौथीत पण माझा या स्पर्धेत नंबर आलेला आहे आणि आणि मला ही स्पर्धा खूप आवडते. चित्रकला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीनिमित्त कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश काका भोसले मित्रमंडळ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी शिवजन्मोत्सव आम्ही मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करीत आहोत. तरी आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी लहान मुलांच्या पहिली ते सातवीपर्यंत पूर्ण गटाच्या चित्रकला व रंगभरण स्पर्धा याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच उद्या भव्य रक्तदान शिबिर आहे. उद्या संध्याकाळी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. तसेच परवा दिवशी छत्रपती शिवरायांवरचा एक आधारित महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य याचं सुद्धा एकवीस तारखेला नियोजन आहे. तरी व बावीस तारखेला आमची मोठी भव्य मिरवणूक निघते. अशा विविध सामाजिक उपक्रम, ऐतिहासिक छत्रपती शिवरायांवरती असणाऱ्या सर्व आधारित उपक्रमांनी हा शिवजन्मोत्सव आम्ही साजरा करीत असतो.
त्या इयत्ता तिसरी चौथी.